नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय इंगडे, ANAND AGRO CAREचा प्रतिनिधी. आज आपण मुसळगाव येथे श्री शंकर शिरसाठ हे प्रगतशील शेतकरी यांच्याकडे यांच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. तर यांना आपण 15व्या दिवशी आपल्या कंपनीचे Dr. Bacto's Bactokit हे सजेस्ट केलं होतं सोडण्यासाठी, ते त्यांनी 15व्या दिवशी सोडले आहे. तर शंकर भाऊ, तुमचा परिचय आणि काय फायदे झाले तेवढे सांगा.
नमस्कार, मी शंकर लक्ष्मण शिरसाट, राहणार मुसळगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझा नंबर 9284883476. तर आम्ही बॅक्टोकिट वापरलं होतं 15व्या दिवशी झाडाची लागण झाल्यानंतर. तर असे उत्तम प्रकारे आम्हाला रिझल्ट आलेली. आता बघा, ही 6242 व्हरायटी, ही 6 मेची लागण आहे, आपली किटमधली लागण आहे, एकदम 40-45 टेम्परेचरमधली. पण मग एका झाडावर सुद्धा व्हायरस नाही का काहीच नाही. तर आम्हाला 15व्या दिवशी आम्ही बॅक्टोकिट वापरलं, त्यानुसार आमच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ खूप एकदम भारी प्रमाणात झाली. झाडावर कोणत्या प्रकारे स्ट्रेस नाही आलेला, झाडाच्या वाट्यावर काहीच कोणत्याच प्रकारे आपल्या झाडाला काहीच प्रॉब्लेम आलेला नाही. अशानुसार झाडाची ग्रोथ एकदम भारी झालेली आहे आपल्यावाल्या, कोणत्याही प्रकारे अडचण आलेली नाही. तुम्ही सांगितल्याप्रमाणे म्हणजे आम्ही बॅक्टोकिट हे 15व्या दिवशी दिलं होतं, ते एकदम भारी रिझल्ट आलेले. फुटवे भरपूर आहे झाडाला, फुल झाडांची संख्या भरपूर आहे, झाड कोणत्या प्रकारे शॉक मध्ये गेलेलं नाही आपल्याला. पांढऱ्या मुळ्यांची एकदम चांगली वाढ झालेली आहे.
आता आपल्या परिसरात भरपूर शेतकऱ्यांनी लागवडी झालेली आहे शेतकऱ्यांची, किंवा आता समोरही करणार आहेत, तर त्या ज्यांनी केली आहे किंवा जे करणार आहेत त्या शेतकऱ्यासाठी आपण या बॅक्टोकिट बद्दल काय सांगणार?
हो, मी नक्कीच त्यांना सजेस्ट करणार की तुम्ही अवश्य हे बॅक्टोकिट वापरा, कारण याच्या नुसार आपल्याला इतर औषधांच्या खर्चाची पण खूप प्रमाणात बचत होती. जेणेकरून तुम्ही समजा आता आपण हे बॅक्टोकिट एकदा देणार आहे 15 दिवसांनी, तर त्याच्यानंतर आपल्याला दुसरे औषध खूप कमी प्रमाणात घ्यावे लागतात. का तर त्याच्यामुळे आपल्या मुलांची ग्रोथ चांगली होती, त्याच्यामुळे आपल्याला अपटेकला प्रॉब्लेम येत नाही, त्याच्यामुळे दुसरे खत आपल्याला टाकायची गरज येत नाही. आपण जो बेसळ डोस टाकलेला राहतो त्याच्या अपटेक, याच्या जे मायक्रोराईज आहे, PSB आहे, त्यानुसार अपटेक खूप चांगल्या प्रमाणात होती झाडाची, त्याच्यामुळं आपल्या पैशाची सुद्धा बचत होते याच्यामुळे.
तुम्ही बेसल डोस नव्हता वापरला ना याला?
नाही, आम्ही बेसल डोस वापरलेला नाही, तरी पण डॉक्टर बॅक्टोकिटचे आम्हाला खूप चांगल्या प्रमाणात रिझल्ट आलेली आहे.
ओके, धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.